Shri Swami Samarth. बाळा, आता तुझ्या दुःखाचे दिवस लवकरच संपणार आहेत. कोणत्या बंधनातून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे? ज्या खोट्या आरोपाखाली तुम्हाला त्रास दिला जात आहे त्या आरोपातून तुम्हाला मुक्तता मिळत आहे. हेच आम्ही तुला आज सांगत आहोत, त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, तुझी खूप फसवणूक झालेली आहे. तुला खूप जणांनी फसवले आहे. गुन्हा त्या लोकांनी केला, पण त्या गुन्ह्याचे पाप तुझ्यावर ढकलले, त्याचा आरोप तुझ्यावर टाकला. त्या लोकांनी तुला पूर्णपणे त्यात अडकवले आहे. तुम्ही जसे की काय त्या जाळ्यात पूर्णपणे अडकलेला आहात. जी गोष्ट, जो गुन्हा तुम्ही केलेलाच नाही त्याची शिक्षा तुम्हाला मिळत आहे आणि त्याच गोष्टींचा तुम्हाला खूप त्रास होत आहे. तुम्हाला कोणताच मार्ग बाहेर पडण्यासाठी दिसतसुद्धा नाही. त्यामुळेच तुझ्या मनात खूप साऱ्या नकारात्मक विचारांनी थैमान घातलेले आहे. पण बाळा, तू एक गोष्ट विसरत आहेस की तू माझा भक्त आहेस. तू इकडे तिकडे फिरण्यापेक्षा, मदत मागण्यापेक्षा थोडे शांत एका ठिकाणी शांत बस आणि शांत डोक्याने विचार कर. मगच तुला या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल. आणि तू घाबरतोस कशाला? परिस्थिती कितीही का वाईट तुझ्यावर आलेली असू दे, पण तू आमचा हात धरलेला आहेस. आम्ही तुला या संकटातून लवकरच बाहेर काढू. ज्या लोकांनी तुला फसवले आहे, या खोट्या आरोपाखाली अडकवले आहे, त्या लोकांचा खरा चेहरा लवकरच जगासमोर येईल. ते स्वतः त्यांचा गुन्हा कबूल करतील, तुझी माफीही मागतील. तू निश्चिंत हो आणि काळजी करू नकोस. बाळा, तू खूप प्रामाणिक आहेस, साधा आहेस. तुझ्या या साधेपणाचाच त्या लोकांनी गैरफायदा घेतलेला आहे. पण ते लोक तुला फसवताना हे विसरले की तू माझा भक्त आहेस आणि जो कोणी माझ्या साध्या भोळ्या भक्ताला फसवण्याचा प्रयत्न करतो त्याची गाठ ही आमच्याशी असते. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. त्या लोकांचे काय करायचे ते आम्ही पाहून घेतो. तू निश्चिंत राहा. या अडचणीतून तू लवकरच सुखरूप बाहेर पडणार आहेस. विश्वास ठेव.
बाळा, तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुला काहीच आम्ही होऊ देणार नाही. आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे, त्यामुळे तुझ्यावर कोणताच अन्याय आम्ही होऊ देणार नाही. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझाही तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. परिस्थिती कशी का असू दे, तू धीर सोडू नकोस. परिस्थिती कितीही का वाईट असेना, ती परिस्थिती आहे तशीच कधीच राहत नसते, ती नक्की बदलतेच. जिथे रात्र आहे तिथे दिवसही उजाडतोच, जिथे दुःख आहे तिथे सुखही येतेच. त्याचप्रमाणे जिथे प्रश्न अडचणी असतात तिथे त्याचे उत्तर, त्याचे समाधान देखील असते. कोणतीच अशी अडचण नाही, असा प्रश्न नाही जिचे उत्तर नसते. त्यामुळे तुझ्या समस्येवर उत्तर लवकरच तुला मिळत आहे. फक्त तू जे इतरांकडे मदत मागत असतोस ते पहिला बंद कर. स्वतःला कधीच कमजोर समजू नकोस. तू कमजोर नाहीस हे लक्षात ठेव. तू तुझ्या स्वतःची मदत स्वतः करू शकतोस. तुला इतरांच्या मदतीची काहीच गरज नाही. तू खूप हुशार आहेस, माझं खूप धाडसी बाळ आहेस. त्यामुळे स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. तुझा स्वतःवरचा विश्वासच तुझी खरी ताकद आहे. कोणालाही तुझ्या परिस्थितीवर हसण्याची, आनंदी होण्याची संधी तू देऊ नकोस. तू स्वतःच तुझा मार्ग शोधण्यासाठी सक्षम आहेस आणि आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेतच. तू प्रयत्न कर, तुला योग्य तो मार्ग आम्ही दाखवूच. तुझ्यावर कोणतेच संकट आम्ही येऊ देणार नाही. तू निश्चिंत राहा, सगळे चांगलेच होणार आहे. विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी.
चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.